Alibag Mandwa road M I D C ऑफिसच्या बरोबर समोर भरपूर बायका मच्छी विकायला बसतात, मावशा त्यांच्याकडे पण चांगली मच्छी असते. तर आज मी इथली मच्छी दाखवणार आहे. Fish Market ची तर मच्छी आपण रोजच दाखवतो, इथेही मच्छी घेऊन बायका बसतात, तर हे दाखवणार आहे आज. तर चला बघूयात. सोलून द्यावा जरा. दीडशेचा वाटा करून घेतलाय हा कोळंबीचा. लाल Kolambi आहे, पांढरेवाली Kolambi नाही आहे. लाल Kolambi खायला चांगली असती. हा छान व्यवस्थित वाटा करून घेतला आहे. दोन वाटे एकत्र करून दीडशे रुपयाला आपण घेतला आहे. सोलून पण देतात ते मावशी. इथं किती वाजेपर्यंत बसतात मग आता? म्हणजे न साडेनऊ दहा वाजेपर्यंत, दहा वाजेपर्यंत असतात इथे. हा मांडवा रोड आहे. आज आपण Alibag च्या बाजारात नाही आहे, मांडवा रोडला घेतो आहे. इथं बाय जो Alibag चा बायपास आहे इथे बी एस एन एलच्या ऑफिसच्या शेजारी समोर ज्या ऑपोजिटला बायका बसतात तिथं आपण आज मग सोलून पण क्वांटिटी आपली चांगली झालेली आहे, तर बघू शकता. त्या सोलून पण देतात. जर तुम्हाला सोलता येत नसेल Kolambi तर काय हरकत नाही, तर मावशी इकडे सोलून पण देतात. आज छान मस्तपैकी Kolambi पुलाव बनवला आहे, बघू शकता. हे कोळंबीचे पीसेस आहेत, खूप छान झालं आहे. Kolambi बिर्याणीचा जर तुम्ही व्हिडिओ बघितला नसेल तर नक्की जाऊन बघा, खूप बेस्ट झालेली बिर्याणी आणि आमची वेगळी एक रेसिपी आम्ही दाखवली यातून, तुम्ही नक्की बघा. फुल व्हिडिओमध्ये डिटेलिंगमध्ये दाखवलं आहे. जर तुम्हाला Kolambi पुलावाची जर फुल रेसिपी हवी असेल तर नक्की कमेंट करा, यावर आपण पूर्ण व्हिडिओ बनवू. आणि खूप छोटी रेसिपी आहे, छोट्या रेसिपीमध्ये खूप छान मस्तपैकी पुलाव तयार होतो आहे. कारण व्हिडिओ बनवण्यासाठी खूप मेहनत लागते. सो तुमच्या कमेंट्सनी खूप एक सपोर्ट मिळेल, एक उत्साह मिळेल व्हिडिओ बनवण्यासाठी, तर नक्की कमेंट करा.